जरतारी पायघोळ साड्या नेसलेल्या, गोऱ्या गोऱ्या कपाळी कुंकुवाच्या चिऱ्या ल्यालेल्या, गोंड्याच्या वेणीवर मोगरीच्या कळ्या माळलेल्या, राखाडी केवड्याच्या दिमाखात कोळ्या नाकाच्या शेंड्यावर करवंदी मोत्यांची लाख मोलाची नथनी घातलेल्या, बाजूबंद वेळा ल्यालेल्या, नाजूक दागिन्यांनी दाटलेल्या, विजेगत लवतेल्या, शालू पैठणींचे पदर पाठीवर घेतलेल्या, तोडीच्या वाक्यान कुलपाचा कमरपट्टा घातलेल्या, ठुशा पेट्यांच्या तन्मणीच्या, बिंदी बिजवराच्या, चंद्रहाराच्या अशा मैत्रिणींच्या घोळ्यामेळ्यात हिरव्या बुट्टीदार शालूनं उठून दिसणारी मी त्या दिवशी जाईजुईच्या मांडवाखाली बसले होते खरी, पण काळीज मेलं उगीचच उडून गेलं होतं. इतके दिवस अनोळखी असलेलं कुणीतरी ओळखीचं व्हायला आपलं म्हणून माझ्या आयुष्यात येणार होतं. त्यामुळं कसल्या तरी आनंदानं कल्पना कंपित झाली होती. कुठल्या तरी ठाऊक नसलेल्या समाधानानं मनातली वीणा छेडली जात होती. मनी दाटलेलं स्वप्न मोहक सुगंधी दरवळीनं माखलं जात होतं. आणि आता उद्या पहाटे आमच्या गावात पाऊल टाकणारा सब्जा मला दिसणार होता. म्हणताना त्या वासाच्या वेलदोड्याला घेऊन येणाऱ्या शारद लक्ष्मीला मी आळवीन म्हणत होते, बये, तू येताना पांढऱ्या शुभ्र मेघरायांच्या रथात बसून ये, उगवतीनं उधळलेल्या गुलाब पाकळ्यांच्या थव्यातून ये, निलांगणातील निर्मळ रस्त्यावरून हळूहळू ये, पर्वतराजीवर पसरलेल्या दाट बर्फाच्या पायघडीवरून हलक्या पावलानं ये. आणि हे बघ, हळूच या दुनियेवरचा दवबिंदूनी झाकलेला पडदा बाजूला करीत पुढे ये. सोनेरी किरणांचा मुकुट लेवून मोत्यांच्या सडका फेकीत येणाऱ्या उगवतीचा हात धरून प्रकाशाचे झोत उधळीत उधळीत तू ये. तुझ्याबरोबर एक माणूस येणार आहे, माझं होईन म्हणून सांगत, मालक व्हायच्या ऐटीत. तर त्याला बुट्ट्याच्या शालूशेल्यांच्या पायघड्या न घालता तेजस्वी रथातून येऊ दे. शतजन्मीची पुण्याई फळाला येऊन सूर्याच्या तेजानं माझ्या भाळी कुंकू लावायला स्वारी येते आहे. तर म्हणावं की रूप लावण्याच्या बेरजेची माळ न गुंफीत बसता लाखात एखादा होऊनच येणं करावं. टिप्पूर चांदण्यांच्या सोबतीत शेजेच्या भ्रताराची सोबत कृष्णदेवागत व्हावी लागते म्हणावं.
आमच्या बाप्पाजीच्या घरी अमृताचा डेरा घुसळीत मी आरशाची पेटी होऊन बसले आहे. लगीन साज अंगावर घालायला निघाले म्हणावं, रत्न जडीत चुडा ल्यायला निघाली आहे. तर आपण 33 कोटी देवाजींचे आशीर्वाद घेऊन मोहरांच्या राशी मोजताना झिजलेली अंगठी लिहून या म्हणावं. कळले ना बये? शपथ, नाहीतर माझा फजितवाडा होईल बाई. लहानपणी भावला भावलीचं लगीन निघालं ना तरी आमची कोण धांदल उडायची, किती मानपान निघायचे. अशा वेळी वधू पक्ष आणि वरपक्ष यांच्यात तुमच्या मुलीला काय पाहिजे? आमच्या मुलीला तोडे पाहिजे. तोडेबिडे करू, कंगणी तार करू, तुमच्या मुलीला काय पाहिजे? असली ढिगानं बोलणी व्हायची. पाठीभर दागिन्यांची बोली करूनही तेवढ्यानं भागली नाही हौस, तर मग दुसऱ्या स्थळाची गोष्ट निघायची. हो खरंच तेवढंच, नाहीतर पावशेर कोंडा घ्या हो विहिणी, बरम्या लेकी द्या हो विहिणी. पावशेर कोंडा घेत नाही, बरम्या लेकी देत नाही. असलं बोलणं करून मणभर कोंड्यावर सोयीर संबंध जुळायचे. आणि आणि लवलव साळूबाई मामा येतो, खोबऱ्याची वाटी तेवढी मलाच देतो, हा दिमाग ऐटीनं पुढं व्हायचा. त्यामुळं रत्नजडीत नारळ हाती घेऊन येत इंद्रानं वधू बाप होऊन लक्षाधीशांची खोडकी मोडली त्याप्रमाणे एकमेकी एकमेकीवर तुटून पडायच्या. आणि अखेर शेवटी आंबाडीच्या भाजीला तांदुळाची कणी, येईल घरचा धणी त्याला सांगू नका कोणी, या परीनं समेट व्हायचा आणि आणि लगीन लागायचं. तर मी म्हणते उगाच असं काही व्हायला नको. हळदीचं तेज ल्यावं, कुंकुवाचं राज्य भोगावं, जन्मभर चुडा ल्यावा, चंद्र सूर्यांना साक्षी ठेवावं, सुखाचे दिवस घालवावेत आणि अखंड सौभाग्याची मालकीण व्हावं. या पलीकडं आम्हाला काही एक नको. आमच्या आईचं म्हणणंच मुळी, नको हो पैठणी, नको मला शालू शेले, भाळ असो भरलेले कुंकवाने, नको मज बिंदी, नको तो चंद्रहार, पुरे एक अलंकार मंगळसूत्र. आम्हाला मुळी वळणच हे. तंगदार जरी बुट्ट्याची चोळी दंडावर असावी, 5 कळशी बुगडीखाली सोन्याची कर्णफुलं डोलावीत, बिलोरे आरशाचा छत रंगमहालाला असावा, छप्पर पलंगावर जाई मोगरीचं अंथरूण असावं, तुळशीच्या रोपाप्रमाणे भासणारे सासू सासरे कौतिकाचे असावेत आणि इकडची स्वारी हौशी असावी की बस. असं असल्यावर ती भोंडल्याची गाणी येतीलच कशाला पुढं पुढं करीत. भली दांडगी बांधीव विहीर, त्यावर देव अर्जुन मोटकरी, समोर नंदी मध्ये मी, आणि मग छे माझ्या देवा, मी एवढ्यातच तुम्हाला बोलीन म्हणते. हे पहा, तुम्ही कसंही असा, मी तुमचीच आहे. आपल्या घरी की नाही, सासू कशी सासू कशी, टिचकीन मारायची पिस्सू जशी, सासरा कसा सासरा कसा, रहाटाचा कासरा जसा, दीर कसा दीर कसा, खराट्याचा हिर जसा, ननंद कशी ननंद कशी, भाताची कणंग जशी. असलं गीत खेळताना देखील मी कोणाला म्हणू द्यायची नाही. मला नाही खपत असली चिडवा चिडव, धुसफूस आणि मनातली आढी. सगळ्यांनी कसं प्रेमानं वागावं असं माझं म्हणणं. त्यासाठी ते कसे ते कसे देव्हाऱ्यातले देव जसे, मी कशी मी कशी घरादारातली लक्ष्मी जशी. असला अहंभाव पण नको गडे. त्यातूनच वाईटपणा उभा राहतो. सासर तेवढं द्वाड वाटायला लागतं. आणि मग सासरच्या वाटे कुचुकुचू काटे, कोण पाहुणा आला ग बाई, सासू पाहुणी आली ग बाई, सासूनं काय आणलं ग बाई, सासूनं पाटल्या आणल्या ग बाई, पाटल्या मी लेत नाही, संग मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, झिपर कुत्र सोडा ग बाई. असलं गीत सगळ्यांचा उद्धार करीत घुमत राहतं. मी म्हणते अशी वेळ आणावीच का? आणखी पती पाहुणा आला ग बाई, पतीनं काय आणलं ग बाई, पतीनं चाबूक आणला ग बाई, चाबूक मी लेते संग मी येते, चारी दरवाजे उघडा बाई, झिपर कुत्रा आवरा ग बाई. हा तरी प्रसंग कशाला उभा करा म्हणते मी. चाबकाला मेलं व्हायचं, त्यापेक्षा चाबूकच हातात कशाला यावा मी म्हणते. पूर्वीच्या काळी म्हणतात बरं का की परक्या मुलखात लगीन झालं की नवऱ्याजवळ चाबूक द्यायचे, नवा कोरा. का तर म्हणे बायकोला ताळ्यावर ठेवावी म्हणून. रामाशिवा गोविंदा, असलं काही एक नको बाई मला. आमच्या घरी असला रिवाजच नाही तर. सोन्याचे डेरे मोत्याचे रवी असला डामडौल पण नाही आणि ननंदा भावजयात भांडण पण नाही. आम्ही सगळे गुण्यागोविंदांना राहतो. प्रेमाची कारंजी इथं उसळतात, तशी ती तिकडे पण असू देत. त्यासाठी डोळ्यात काजवे फुलू देत, मनात प्रेम दाटू दे, काळीज मोठं होऊ दे, वाणी उदय बोलू दे. म्हणून म्हणते, माझ्या प्रेमाच्या सागरा, माझ्या डोळ्यांना मुग्ध करीतच तू ये. माझं भाग्य तू उजळणारा हो. माझ्या हृदयाच्या किल्ल्या घेऊन तू हे प्रीतीचं भांडार उघडायला ये. तुझ्या अद्भुत रम्य दर्शनानं मी धन्य होईन. माझ्या हृदयानंदा, तू कसा येशील?
खरंच कसा येशील रे? रथात बसून का शेलक्या वारूवर स्वार होऊन? तू येशील त्यावेळी मी एकटी असेन. मी आपल्याशीच बोलत बसलेली अशी, तुझ्या वाटेकडे डोळे लावून, नेत्रांची पंचारती करून, काळजाची पायघडी पसरून, हृदयाची धनदौलत सामोरी घेऊन. माझ्या देवा, तुझ्या दर्शनासाठी मी गेली कित्येक वर्ष उतावीळ झाले असं वाटतंय आता. कोजागिरीच्या धवळलेल्या चांदण्या रात्री भरजरी शेला अंगावर घेऊन आपणच ना गेल्या साली येऊ का येऊ का म्हणून विचारलं. त्यावेळी एकदम काही उमगलं नाही. म्हणताना नेत्रात चंद्र सूर्याचे दिवे पाजळून मी आपला शोध घेतला. शपथ. त्यावेळी वाटलं होतं माझ्या काळजातल्या मोहरून उठलेल्या प्रीतिरसानं तुम्हाला न्हाऊ माखू घालावं आणि लाजऱ्या बुजऱ्या झालेल्या माझ्या खुळ्या जीवाची आपल्यावरून कुरवंडी करीत ती ओवाळून टाकावी. पण स्वामी, आपण आहात तरी कसे हो? नाही म्हणजे कोणासारखे आहात दिसायला? मला मेलीला काहीच ठाऊक नाही. त्यामुळं भांबावलेल्या नजरेनं, उरीपोटी दाटलेल्या उमाळ्यानं आणि आसुसलेल्या भावनेनं तुम्हाला केव्हा एकदा बघीन असं झालंय मला. माझ्या नेत्रात तुम्ही यावं आणि ओठावर तुमचं नाव घोळावं म्हणून मी आपल्यालाच लाख वेळा दर्पणात बघितलं असेल आणि आपलंच नाव 100 वेळा घोळलं असेल. त्यावेळी वाटायचं की नको बाई हा उतावीळपणा, उगीच दृष्ट व्हायचे, म्हणून मी आपली गप्प राहायची. पण मग एक दिवस आपली स्वारी आली अवचितच. आणि मग जाऊ दे बाई, सगळंच बोलायचं असतं का? ते अनुभवण्यातच मी धन्य झाले. ऐकलत का आईचं म्हणणं की माझ्या प्राणसखीच्या चुड्याला मी आपलं उरलं आयुष्य देईन. तुमच्यावर केवढा तिचा जीव आहे हो, केवढा आभाळा एवढा मोठा. घरी जावई यावेत ही तिची कोण हौस? बिचारी एकसारखी कष्ट उपसते आहे रात्रंदिवस. केवळ तुमचं माझं सुख उभं करावं म्हणून ही तिची खटपट बरं. त्यामुळं काल परवा दुरड्याच्या दुरड्या आणलाय भात, याही करी मात विहिणीची. सासू माझी सखूबाई असा कसा तुझा याही, गुलालाची दाटी नाही, पेढ्याची माडी नाही, होती त्याचे गोळेन याही करे सवळेन विहिणीचे. परातीच्या पराती आणल्यात पोळ्या, याही घेतो चोळ्यान विहिणीला. परातीच्या पराती आणल्यात रोट्या, याही घाली मिठ्या विहिणीला.
पुड्याचे पुढे आणलाय गुलाल, याही झाला दलाल इहिनीचा. आता माझी सखूबाई असा कसा तुझा याही, गुलालाची दाटी नाही, पेढ्याची माडी नाही, होती त्याचे डोळे आणि याही करी सवळे इहिनीचे. असलं गीत झालीच्या कारणानं बासनातून काढलं तर ही म्हणाली की दोन्हीही घराणी घरंदाज. असलं उन्हपुरं बोलणं नकोच बाई. म्हणताना एका म्हातारीनं 4-5 दिवसामागं सगळ्याजणी तांदूळ निवडीत बसल्या असताना चुटक्या वाजवीत एक गीत सांगितलं होतं गंमत म्हणून. तर ती ऐका म्हणाली, झुंझुन वाजंत्री वाजती, मोहर कळवातनी नाचती, नवरा आला शिवे पाशी, शिवपूजान देईन, नवरी जिंतून नेईन, झुंझुन वाजंत्री वाजती, मोहर कळवातनी नाचती, नवरा आला मारुती पाशी, मारुती इडाजी ठेवीन, नवरी जितून नेईन, झुंझुन वाजंत्री वाजती, मोहर कळवातनी नाचती, नवरा आला मांडवापाशी, मांडव खंडूनी देईन, नवरी जितून नेईन, नवरा आला भावल्यापाशी, करवली खणजी देईन, नवरी जितून नेईन. दारी होती बोर बोराई, तिजवर होता चोर जावई, त्यांनी नेली आमची बाई, धावत काढा त्याच्या पायी, ज्याची होती त्यांनी नेली, येडी माया वाया गेली, झाली मंदी 5 बोरं, मायबाप झाले थोर, झाली मंदी 5 चिंचा, मायबापा पडली चिंता, झाली मंदी 5 आवळे, मायबाप झाले पिवळे, झाली मंदी 5 फण्या, वराडाच्या घाला येण्या, झाली मंदी 5 नाडे, वराडानी जुंपले गाडे, अगं तू नेवाळणी बाई, तुझा नेवाळी कुठं नेला, गेला येळाईच्या बना, येळू तोडिले तातू जसं, झाली विणल्या झाप जसं, झालीच ओ मोल काही, सवाई ओ सोन टक्का, सांगा नवऱ्याच्या बाप्पा, झुंझुन वाजंत्री वाजती, मोहर कळवातनी नाचती. तर त्यातल्या नवरी जितून नेईन या कल्पनेनं मी आता सासरी जाणार ही गोष्ट एकदमच आईच्या पक्की लक्षात आली. तशी तिचे डोळे पाणावले, माझी नजर ओलावली. पण देवा, दोघींच्यात फरक होता. तिला मी सोडून जाणार म्हणून आई व्याकुळली होती आणि आपण भेटणार म्हणून मी सुखावले होते. तिच्या नेत्रातून वात्सल्य उसळत होतं आणि माझी पहिली नजर दुहून जात तुम्हाला भेटायला ताजी होत होती. त्यामुळं नदीच्या पलीकडील गौळवाड्यातील 7 जणी गवळणी मला चिडवीत होत्या. पिवळा शेला पांघरून, हिरवा शालू नेसून, सोन्या रुपयाच्या भिंती ओलांडून, आडकीत त्याच्या देव्हाऱ्यातील देवाला पूजून, गोविंदाला जेवायला वाढून, दामोजी सोनाराला राहीसाठी नथ घडवायला सांगून, त्या नथीला रवा जोडायला बजावून अशा त्या आल्या होत्या. त्यावेळी आपाळ्यान जपाळ्या वडाखाली कोथमिरी पानावर मी उभे होते. लांबून दिसणाऱ्या हिरव्या रानावरचे पिवळे ठसे बघत मी तुम्हाला शोधित होते.
त्यामुळं गवळणी मला चिडवीत होत्या, पण मी आपल्याच नादात होते. कधी न पाहिलेल्या तुम्हाला बघीन म्हणत होते. म्हणताना उजेड पडी तो नाक्याच्या कंदिलाचा, हौशा माझ्याच्या जर झळकतो मंदिलाचा. मोठेनी मोठे डोळे डोळे ठेवी ती ठेवणीला, हौशा राजस झाड सुरूच लावणीला. मोठनी मोठं डोळं तुमच्या भिवया बारीक सुरमालियाची तारीफ. दवत लेकईनी शाई कापती थरा थरा, माझं लिवणार हात गोरा. पाण्याच्या जाती नार तिची घागर सूर्या डोल, हौशा गारुड्या विद्या बोल. सावळी सुरईत माझ्या सपनी साऱ्या रात, हिरा झळिकतो काकनात. गावाच्या वकिलाची मिग गळ्याची गळपोत, चंद्र हिल्लाळाची ज्योत. कुणाकुणाच्या तोंडून ऐकलेली ही गीतं मनात भरली, ओठावर आली आणि त्या नादात मी तुम्हाला पारखून घेतलं. कृष्ण देवाच्या रुक्मिणीप्रमाणे पत्रिका लिहावी म्हणाले. त्यासाठी देवीच्या देवळाची खूण सांगून तुम्हाला या म्हणावं असं वाटलं. मोत्याचे झुबे देवीला वाहीन असं देखील बोलले. ऊसमळे पानमळे आंदन द्यायची भाषा मीच केली. हा, तशी काय झालं कोण जाणे बाई, सवय नसलेली मी एकदम उखाणाच बोलून मोकळी झाले ना. चांदीचं तपेला आंघोळीला, चंदनाचा पाट बसायला, जरीकाठी धोतर नेसायला, सहाण येवल्याची खोड बडोद्याचं केशरी गंध लावायला, गंगा भागीरथीचं पाणी शिवपूजेला, चांदीची ताटवाटी जेवायला, आंबे मोहराचा भात वर केशरी वरण दाट, ताट बिलवरी, डबा माहुलीचा, डब्या गजनीच्या, हात कोकणचा, चुना भोकरचा, पान रामटेकचं, जायपत्री जळगावची, लवंग विजापूरची, चिकणी सुपारी सोलापूरची, लाल गादी मुंबईची, लीड साताऱ्याचे, उषा किनखापाच्या पुण्याच्या, पलंग मोराच्या कराडचा, हिऱ्या माणकाच्या झुमराचा लकलकाट अन रावांच्या जीवावर झाला हळदी कुंकुवाचा गजर दाट. त्यासरशी सगळ्याजणी अशा हसल्या की मी लाजून लाजून पारच लोळण फुगडी घातली. सगळं अंग घामेजलं आणि हातपाय गार पडले. वाटलं की ही माणसं मला हवरी म्हणतील आणि सासरी वाटेल ती बातमी जाऊन माझ्याबद्दल हवं ते मत उभं होईल उगाचच. खरंच दातखिळी बसावी ना, त्याप्रमाणे मी आपलं तोंड गप्प केलं आणि धडधडत्या छातीला गच्च आवळून धरली. मग मी हळूच तिथून पाय काढला. रेशमी रंगी झालरीनी सजवलेल्या मंडपात आले तर तिथं हंड्या झुंबरांचा लखलखाट झालेला. शंभरावर खांबांच्या मंडपाला रातोरात शोभा आलेली. आणि आमच्या घरच्या करवल्या माचावर बसून मोती गुंफीत मला चोळी शिवीत बसलेल्या. म्हणताना मी पण तिथे गेले तर आणिले रुखवत 32 ताटांचे, गोत आहे मोठे नवरीचे.
आणीला रुखवत मंडपी असू दे, मानापानाची येऊ दे करवली. वाजंत्री वाजती आता उठा घाई करा, घोडा उभा आहे दारा शिणगाराचा. सजविल्या घोड्यावरी नवरा बसविला, एकच घोष झाला वाजंत्र्यांचा. नवरा मुलगा हत्तीवर उभा करा, करवलीला चुडा भरा मानाचा. नवरा मुलगा हत्तीवर चढे, दुही बिंदी उजेड पडे चकचकाट. चौघडे कडाडती उडताती बार, आला आला वर नवरीचा. शिंगे वाजताती कुणी वाजवल्या झांजा, मुहूर्त तिन्ही सांजा गोरजाचा. वरा पाठीमागे येती मानाच्या भराडणी, अप्सरा स्वर्गातुनी उतरल्या. आल्या बघा बायका करुण शिंगार, पैठण्या पितांबर झळकती. ह्या ओव्यांचा दणका तिथं उडून गेलेला. त्या कारणानं लाजून लाजून आधीच लाल झालेलं माझं तोंड आणखीनच लालावलं. म्हणताना मी घरात धूम पळाले. माझ्या येतेल्या राजेश्वराला बघायला उतावीळ झालेल्या मनाला जरा दमानं घे म्हणाले आणि माझ्याच नजरेला मी बजावलं, उतावीळ होऊ नको, अमराईत भराड उतरले, तू जडित्राची पेटी, अगं दमानं घे जरा. तुझी नजर अशी तेजस्वी ठेव की स्वारींचा क्षीण भाग उतरला पाहिजे ग तुला बघून. पंचप्राण नजरेत आणून तू त्यांना पाहायचं आहेस. सूर्याची कन्या राधिका होऊन तू त्यांना लगीन माळ घालणार आहेस. मग माझी मीच दमगीर झाले. कोवळ्या शेवंतीच्या कळीनं दमावं भागावं ना तशी हं. म्हणून चंद्रम्याच्या कोरीचं रूप लेऊन आलेल्या मी अंतरंगात शहाणी व्हावं म्हटलं. त्या सरशी सुपली कुरकुलीचा बालपणीचा खेळ मागं सरला आणि पिकल्या तोंडल्यागत लाल चुटूक ओठांच्या माझ्या कायेनं आता आपण मोठं झाल्याची वार्ता मला सांगितली. मामारायांनी आणलेली तेलंग साडी त्यावेळी मी नेसले होते. तर त्या साडीच्या राघू मैनेने माखलेल्या पदरानं मी माझं तोंड पुसलं आणि आता काही खावं प्यावं म्हटलं. इतक्यात कुठूनचा कसला तरी गोड आवाज कानात घुमला आणि माझं मन पाखरागत एकदम उंच आभाळात उडालं. तिथं मी खरोखरच सूर्याची कन्या झाले आणि नववधूच्या दिमाखानं विवाहासाठी निघाले. शपथ, काजळ माखलेल्या माझ्या डोळ्यांनी त्यावेळी आकाश आणि पृथ्वीच्या सौंदर्याचा खजिना मनसोक्त लुटला. चंद्र सूर्यानी ओढून न्यावं अशा रथात मी बसलेली. देवदेवता मला आशीर्वाद देतेल्या आणि रत्नखचित चुड्यानं शोभिवंत झालेला माझा हात माणूस आपल्या हातात हसतमुखानं घेतेला. अगं बाई, ह्या नुसत्या कल्पनेनं देखील मी गोरीमोरी झाले.
आणि जीवनातल्या ऐश्वर्याच्या उभारणीसाठी त्यांच्या हातात दिलेला हात मी स्वतःच प्रेमानं कुरवाळू लागले. त्यावेळी नववधूच्या शिणगारासाठी आलेल्या भगवती सरस्वतीला आणि लक्ष्मीला वंदन करत मी सासरी चांगली वागेन म्हटलं. एवढंच नाही तर जपानमधील नववधूनं ध्यानात घ्यायच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये मुली, आज विवाह झाल्यानंतर तू केवळ आमची मुलगी राहणार नाहीस. आजपर्यंत तू आपल्या आईवडिलांचं ऐकत आलीस, यापुढं तुला आपल्या सासू सासऱ्यांच्या आज्ञेचं पालन करावं लागेल. विवाहानंतर तुझे एकमेव स्वामी तुझे पती राहतील, त्यांच्याशी नेहमी नम्रतेनं आणि प्रेमानं राहा. आपल्या पतीच्या आज्ञेत राहणं हा स्त्रीचा सर्वश्रेष्ठ गुण आहे. सासरच्या मंडळींशी नेहमी आदबीनं राहा, सहनशील होऊन त्यांची सेवा कर, त्यांच्याशी कधी भांडण करू नको. तसे झाले तर तू आपल्या पतीच्या प्रेमाला मुकशील. पतीच्या हातून काही वेडं वाकडं घडलंच तर सहन करायला शिक, रागवू नकोस, बोलू नकोस त्यांना. पतिदेव शांत झाले ना की नम्रतेनं त्यांची समजूत घाल. फार बोलू नको, खोटं बोलू नकोस, शेजाऱ्याची निंदा करू नकोस, हात बघणाऱ्या ज्योतिषाजवळ आपल्या भाग्याची विचारपूस करू नकोस. नेहमी सावधानता ठेवावी, फार खर्च करू नये, घर कसं ठाकठीक असावं. आपल्या पित्याच्या उंच कुळाबद्दल, घराण्याबद्दल अगर ऐपत्तीबद्दल घमेंड बाळगू नकोस आणि पतीसमोर ही ऐट मिरवू नकोस कधीच. तू तरुण आहेस, परंतु बरोबरीच्या मुलींच्यामध्ये फार उठबैस ठेवू नकोस. वडीलधाऱ्यांच्या सहवासात आईस. नेहमी अशी वस्त्र नेसत जा की ज्या योगे स्वच्छता दिसेल आणि तू नम्र आणि कुलीन दिसशील. फार भडक वस्त्र नेसू नकोस, तू सर्वांची आवडती हो. ह्या गोष्टी खडाखड म्हणून दाखवल्या, पण त्यावेळी जवळ कोणी नव्हतं. हौशा सरदार मनी होते, त्यांच्या पारखीच्या मीच फक्त ते ऐकलं होतं. केळी नारळी जावाजावानी, जाईजुई बहिणींनी, गुलाब मोगऱ्या दिरांनी पण ते ऐकलं होतं. सूर्यफुलानं दिवसभर सूर्यदेवाच्या दिशेनं फिरावं तशी ती बातमी त्यांच्या कानावर जाणार होती. ते ऐकून ते सुखावणार होते. त्या सरशी आभाळीची चांदणी नाजूकपणे हसायची होती आणि आनंदाच्या भरात त्यांचा मनमोर नाचायचाच होता. गगनीचा तारा त्यांना बघून चमकणार होता आणि भ्रताराच्या या सुखात मी पण सामील व्हायचे होते. त्यासाठी उद्या मी लगीन साज ल्यायला निघाले होते. थाटाथाटानं, डामडौलानं, हळदीनं माखलेल्या पिवळ्या पायांनी, चंदनाची उटी ल्यालेल्या नाजूक हातातील चुड्यांनी, हृदय हुंकाराच्या गजबजीनं, बहीण भावांच्या साक्षीनं, तांबड्या मंदिलांच्या छायेखालनं, नवरीच्या दिमाखानं, नव्या वस्त्रातील झगमगीनं, नव्या अलंकारातील चकचकीनं, म्हणून माझ्या माणसांनी कोकणातून आलेल्या आत्याबाईच्या म्हणण्याप्रमाणे नवरीला पुतळी कानी घालायचा राजकडी, मनी मंगलसूत, पाटली, भरपूर बांगड्या, लगीन चुडी, नवऱ्याला राजकडी, घाटलं शेंगा इत्यादीची तयारी आईनं कधीच करून ठेवली होती. आणि मावशीच्या हौसेपायी माझ्या हातावर मेहंदीची नक्षी निघून पायाला पण मेहंदीच्या नक्षीचा साज केव्हाच चढला होता. हलग्या शिंग्याच्या निनादात मांडवात केळीचे खुंट दर खांबागणिक आलेले होते. लग्नाचं तोरण दारावर बांधलं होतं. खंडीवर गणगोतानी तिळा तांदळाचा, गव्हाचा आणि जिऱ्या हिऱ्यांचा घाणा भरला होता. तिथं घाणा भरियला पाच कुडवाती, सवाष्णी पाच येती मानापानाच्या. घाणा भरियला सुपाच्या तेजानी सूर्याच्या किरणी उल्हासला. ह्या थाटानं लोकांचे डोळे दिपले होते. उभं कुडवी सारवलेल्या भिंतीवर नक्षीच्या गवळणी आणि देवांचे छाप चुन्यानं रंगले होते. सोफा भरून दुरड्यांचा घोळामेळा बसणारा रुखवत मामीनं सजवलेला होता आणि आल्या गेल्यांचं हसतमुखानं बघत घरची धन्याची कोथमीर म्हणजे सून राधाराणी धरणीवर पाय ठरू देत नव्हती. आता फक्त उद्याची उगवती यायची होती आणि माझे पतिदेव लग्नाला उभे राहायचे होते, एवढंच बाकी उरलं होतं. सजवलेला शेलका वारू दारात उभा होता. नक्षत्र माळा चमकत होत्या. अब्दागिरी नटली होती. वऱ्हाड तयार होतं. जावा नंदांच्या मेळात माझी माऊली तयारीला लागली होती. आणि मिरविती वरमाई पाय घड्यावरून जाई, मिरवीत मिरवीत पिवळ्या पायी दाराशी येई. घोडे सांडणी स्वार नौबत वाजे घणघोर, पालख्या अब्दागिरीनी उडविला बार. या हौसेमौजेबद्दल घर बोलणं करीत होतं. 360 उदबत्त्या लावून, हंड्या झुंबर शिलगावून, हवई नळान फुलबाजा पेटवून, रांगोळीत फिरकी पाठ घालून काय काय करावं याचा बेत होत होता. होय, एव्हाना मध्यरात्र टळून गेली होती. दुनिया झोपाळली होती, पण मी तुमच्या स्वागतासाठी जागे होते. रंगमहालीच्या भिंती सारवून जाई मोगऱ्यांनी घातलेल्या बिछाण्यावर मी आपल्या हातानं आपल्या पायांना लोणी चोळीत रुक्मिणी मातेसारखी सेवा करावी का या विचारात होते. त्यासाठी मी हर्षाचे गुढे केव्हाच उभारले होते. आणि माझा राजा कृष्ण देवजी देवजी नवरा झाला, श्री बाशिंग बाशिंग तुराया ल्याला, मोडीव मंदिल मंदिल भगवान लेला, कृष्णग देवाच्या देवाच्या नवरीसाठी तोडे घडविले घडविले मध्यान्ह राती, पुतळ्या घडविल्या घडविल्या नानाया परी. या शिणगारानं मिरवीत येणार होता, तर त्याची वाट पाहत नेत्रांच्या चंद्रज्योती लावून मी उभे होते. यावेळी लाजरा मनोभाव, हसरी नजर, गणगोताची माया, आईवडिलांचं उदंड वात्सल्य, भावंडांचा चोखामेळा आणि माहेरच्या ओढीनं गुंफलेला जीव तुमच्याबरोबर सात पावलं चालायला अधीर झालेला, एवढीच काय ती सोबत होती. म्हणताना उंबरठ्यावरचं माप ओलांडून गृहलक्ष्मी होत मी तुमच्या हातात हात देऊन यायला निघाले आहे. म्हणून म्हणते, राजसा, आता येणं लवकर करावं. वाट बघून बघून माझ्या नेत्रांच्या कोरा देखील शिणल्यात. हं, आल्याबरोबर घरवाली कुठं आहे असं म्हणायचं बरं का. मग मी हसत मुखानं इथं उभी आहेच दारी, माझ्या उगवत्या चंद्राच्या भेटीला. अहो, आलं ना लक्षात?